15 सुटला या मैदानातला. म्हसोबा यात्रेनिमित्त आयोजित केलं दिवडकरांचं मैदान. या मैदानातला 15 पळतोय. या 15 मध्ये एकूण 4 गाड्या पळत आहेत आणि 4 गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. इकडं सुंदर अशी गाडी पळते, हिंगणीकरांची गाडी, त्यांना लढत पड्याला भैरव देतोय. अतिशय सुंदर गाडी क्रमांक 15चा निकाल आहे. आज क्रमांक 4 वर धावलेली गाडी महालक्ष्मी प्रसन्न नाथसाहेब प्रसन्न कुमारी समर्था गणेश जाधव हिंगणी या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाच्या चालकाचा अभिनंदन. येऊ द्या चला 16 ते 25 मैदानात येऊ द्या, 16 ते 25 मैदानात येऊ द्या आणि 26 ते 35 झुपायला घ्या.